प्रतिभानगर परिसरातील खाऊ गल्लीत हातगाड्यांची संख्या वाढत चालली आहे. सध्या या ठिकाणी वीस हातगाड्या परवानाधारक तर अन्य आठ ते दहा गाड्या विनापरवाना उभ्या केल्या गेल्यात. त्यातच रेड्याच्या टकरीच्या शिल्प सुशोभीकरणाच्या ठिकाणी दोन नव्या हातगाड्यांनी अतिक्रमण केलंय. त्यामुळे रेड्याच्या टकरी शिल्प सुशोभीकरणाला अडथळा निर्माण होतोय.
Kolhapur आतील प्रतिभानगर हा उच्चभ्रू नागरी वस्तीचा परिसर आहे. या परिसराला रेड्याच्या टकरी शिल्पामुळे एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. सध्या या शिल्पाच्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी या ठिकाणी असलेल्या हातगाड्या हटवण्यात आल्या. मात्र या ठिकाणी खाद्यपदार्थांच्या नव्या दोन हातगाड्या लावण्यात आल्या आहेत. काँग्रेस आमदाराच्या पुढाकारानंच लावण्यात आलेल्या या हातगाड्यांमुळे शिल्प सुशोभीकरणाच्या कामात अडथळा निर्माण झालाय. सध्या या ठिकाणी वीस हातगाड्या परवानाधारक तर अन्य आठ ते दहा गाड्या विनापरवाना आहेत. हे अतिक्रमण काढताना सर्व फेरीवाल्यांना हटवण्याचा प्रयत्न महापालिका अतिक्रमण विरोधी विभागानं केला. मात्र राजकीय दबावामुळे त्या दोन गाड्यांवर कारवाई झालेली नाही. त्यामुळे अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवताना महापालिकेनं सर्वांना समान न्याय दिला पाहिजे, तसंच परवानाधारक हातगाडीवाल्यांवर महापालिकेनं अन्याय करू नये अशी मागणी होतीये.